जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर ए पी एम सीचे कांदा बाजार भाव रविवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक अकरा हजार चारशे बहात्तर पिशवी कांदा आवक ओतूरमध्ये आली होती. बाजारभाव गोळे कांदे दोनशे सत्तर ते तीनशे अकरा रुपयापर्यंत गोळे कांदे विकले गेले, तर कांदे दोनशे वीस ते दोनशे ऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. गोलटा गोलटी शंभर ते दोनशे तीस रुपये, बदले कांदे शंभर ते दोनशे दहा रुपये असा बाजारभाव एकंदरीत आज ओतूर ए पी एम सीमध्ये कांद्याला पाहायला मिळाले. ओतूरमध्ये आठवड्यातून दोन दिवस गुरुवार व रविवार असे आठवड्यातून दोन दिवस ओतूरमध्ये कांद्याचे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.